हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. ग्रीन चिकन पुलावची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा. अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. अर्धा निंबाचा रस आणि थोडं मीठ लावून पाच मिनिट तसंच ठेवायचं. नंतर तीन ते चार पाण्याने धुवून काढायचं स्वच्छ. साहित्य आणि प्रमाण स्क्रीनवर दिलेलं आहे. खडे मसाले आणि जे लागणारं साहित्य आहे बिर्याणी पुलावसाठी ते सर्व साहित्य दिलेलं आहे, त्याप्रमाणे घ्यायचं. स्क्रीनवर दिलेलं आहे त्याप्रमाणे घ्यायचं. अर्धी जुडी पुदिना आहे आणि मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर, आलं आणि खोबऱ्याची आणि एक मोठा तुकडा खोबऱ्याचा आहे, म्हणजे तसे तीन त्याचे हे केलेले आहेत. सर्व साहित्य स्क्रीनवर दिलेलं आहे. अर्धा किलो बिर्याणी तांदूळ आहे, बिर्याणी राईस. सर्वात आधी तांदूळ भिजवत ठेवायचा, स्वच्छ आधी धुवून घ्यायचा. कधीही तांदूळ निवडताना जुन्यातून तांदूळ निवडायचा बिर्याणीसाठी. जुन्यातून म्हणजे अगदी पांढरा शुभ्र असा तांदूळ निवडायचा नाही आणि अर्धा तासासाठी तो भिजवत ठेवायचा. चिकन वाफवून घ्यायचं आहे. तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये एक तेजपान, जिरं, दोन ते तीन मिरे, दोन लवंग, एक छोटा दालचिनीचा तुकडा आहे तो टाकलेला आहे आणि एक कांदा, मध्यम आकाराचा एक कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. पाव चमच हळद टाकते टाकलेली आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ, जेवढं मी मीठ दाखवलेलं आहे त्याच्यातून मधूनच मी मीठ वापरते आहे. थोडीशी पुदिन्याची पानं आणि थोडी कोथिंबीर अशी चिरून ते टाकलेले आहे. आणि चिकनला शिज म्हणजे जेव्हा चिकन शिजेल त्याला छान असा एक म्हणजे वास, सुगंध येईल, टेस्ट येणार छान. तर थोडी कोथिंबीर आणि पुदिना टाकल्या. त्यानंतर चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. निंबू आणि मीठ लावून ते तसं पाच एक मिनिट साईडला ठेवून मग चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवायचं. आणि बघू शकता एक वाफ म्हणजे वाफून घ्यायचं फक्त चिकन, शिजवायचं नाही एकदम. आणि कांदे घेतलेले आहेत पाच ते सहा मध्यम आकाराची. ते असं चॉपर असेल त्याच्या सहाय्याने तुम्ही ह्याच्या कांदे असे बारीक बघू शकता, एकदम छान बारीक घेत निक म्हणजे होतात ते बारीक करून घेतलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये दोन टोमॅटो ते पण बारीक करून घेते आहे.
वाटण करून घ्यायचं आहे. मिरच्या, एक मोठा आल्याचा तुकडा त्याचे असे काप करून घेतले, लसूण पाकळ्या दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि ओल्या नारळाचे तुकडे ते टाकलेले आहेत, पुदिना आणि कोथिंबीर, दोन विलायची आणि थोडी कढीपत्त्याची पाने आणि अप्रतिम अशी टेस्ट येते बिर्याणीला. नक्की अशी बनवून बघा बिर्याणी, खूप छान टेस्ट येते. मसाला वाटण वाटून झालेलं आहे. कुकरमध्ये बिर्याणी बनवणार आहे. झटपट एकदम लगेच बिर्याणी होणार आहे. अर्धा तासात हे सगळं म्हणजे करण्यापासून चिकन साफ करण्यापासून सगळं प्रोसेस अर्धा तासात बिर्याणी रेडी होते घाई गडबडीमध्ये आणि टेस्ट अप्रतिम येते. तर तेल टाकलेलं आहे इथे, एक वाटी तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये पूर्ण खडे मसाले टाकले. थोडंसं तेल तापल्यानंतर आणि बारीक चिरून घेतलेला कांदा टाकलेला आहे. आता कांदा छान इथं सोनेरी रंगावर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ टाकलेलं आहे, मिठाने कांदा लवकर होतो. थोडासा कांदा बघू शकता झालेला आहे. खूप छान अशी ही हा पुलाव होतो, नक्की बनवून बघा. आणि कांदा झालेला आहे. आता यामध्ये बारीक करून घेतलेला टोमॅटो ते टाकलेलं आहे. टोमॅटो छान होऊ द्यायचा, दोन ते तीन मिनिट टोमॅटो व्हायला लागतात. छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. बघू शकता तेल सुटलेलं आहे छान. आता याच्यामध्ये वाटून घेतलेलं वाटण, हिरवं वाटण जे आपण वाटून घेतलेलं आहे ते टाकायचं, टाकते मी. आणि मसाला छान होऊ द्यायचा.
मसाला होण्यासाठी पाच ते सहा मिनिट आरामशीर लागतात. तर मसाला छान होऊ द्यायचा, तेल सुटेपर्यंत मसाला व्यवस्थित होऊ द्यायचा. झाकण ठेवून द्यायचं आणि गॅसची फ्लेम कमी करायची आणि दोन मिनिटांनी चेक करून म्हणजे बघायचं, कारण ते त्यामध्ये थोडं पाणी आहे त्यामुळे ते उडू शकतं. त्यामुळे असं झाकण ठेवून मसाला शिजू द्यायचा. ते थोडं तेल सुटलेलं आहे आणि बघू शकता मसाला झालेला आहे व्यवस्थित. आता यामध्ये सुके जे मसाले आहेत, धने पावडर, चिकन मसाला, बिर्याणी मसाला, कस्तुरी मेथी, हळद, तर हे टाकते. धने पावडर, चिकन मसाला टाकलेला आहे. बिर्याणी मसाल्यामधून अर्धा बिर्याणी मसाला टाकलेला आहे, हळद आणि थोडंसं मीठ. इथे मीठ मी दोन चम्मच मीठ घेतलेलं होतं, त्याच्यामधूनच मी चिकन शिजवण्यापासून सर्व याला दोन चम्मच मिठामधून वापरलेलं आहे. आणि दोन चम्मच दही. दही पुदिनाही गरम आहे, चिकन गरम आहे, तर थोडंसं दही टाकल्याने गरम आणि मसाल्यांचा जो स्पायसी एक स्पायसीही राहतात मसाले, तर थोडासा बॅलन्स होतो. त्यामुळे दही थोडंसं दोन चम्मच दही टाकायला पाहिजे. आणि आणखीन एखाद मिनिट मसाला होऊ द्यायचा. अतिशय सुंदर असा सुवास सुटलेला आहे, मसाला झालेला आहे व्यवस्थित. आता यामध्ये शिजवून घेतलेलं चिकन, शिजवून म्हणजे फक्त वाफवून घेतलेलं आहे, शिजवलेलं नाही आहे अजिबात. सहा ते सात मिनिट ते फक्त एक वाफवलेलं आहे आणि ते चिकन टाकते. चिकन शिजवून घेतल्यानंतर जर जास्त शि चिकन शिजवलं आणि ते वापरलं तर कुकरमध्ये आपण बिर्याणी बनवतो आहे तर ते पीसेस तुटतात, म्हणजे जास्त शिजून हे होतात, त्यामुळे फक्त वाफवून घ्यायचे आणि छान दोन एक मिनिट मसाल्यामध्ये चिकनचे पीसेस होऊ द्यायचे. आणि भिजवून घेतलेला तांदूळ तो टाकलेला आहे. जवळपास वीस एक मिनिट तांदूळ भिजवत ठेवला आणि तो नंतर टाकून दिलेला आहे. हलक्या हाताने फिरवायचा, तांदूळ तुटतो हा भिजवलेला तांदूळ, तर हलक्या हाताने हे करायचं, फिरवून घ्यायचं.
आणि पुन्हा दोन एक मिनिट झाकण ठेवून होऊ द्यायचा एकत्र मसाला आणि चिकन जे तांदूळ वगैरे. त्यानंतर दोन अर्धा किलो तांदूळ आहेत, म्हणजेच दोन ग्लास तांदूळ आहेत, तर त्याला दुप्पट थोडंसं कमी दुप्पटला म्हणजे साडेतीन ग्लास पाणी इथे वापरलेलं आहे. साडेतीनला म्हणजे चार ग्लास असं पाणी वापरलेलं आहे. मी अंदाजे पाणी टाकलेलं आहे. तुम्ही चार ग्लास पाणी इथे हे करा, वापरा. सुटसुटीत असा पुलाव हवा असेल तर साडेतीन ग्लास पाणी वापरा आणि छान मऊसूत पाहिजे असेल तर चार ग्लास. त्याचा मीठ कमी अधिक तुम्ही तुमच्या हिशोबाने बघू शकता. मी जेवढं मीठ म्हणजे दाखवलेलं होतं दोन चम्मच ते पूर्ण इथे वापरलेलं आहे. एक उकळी आल्यानंतर एक चम्मच तूप, तुपाने छान असा सुटसुटीत भात आणि टेस्ट छान येणार. आणि आपला पुलाव जो राईस आहे तो एकदम छान सुटसुटीत होणार असा. आणि वरून बिर्याणी मसाला टाकलेला आहे, उरलेला पूर्ण बिर्याणी मसाला. आणि आता कुकर लावून गॅसची फ्लेम सुरुवातीला मिडियम ठेवायची एक शिट्टी येईपर्यंत, नंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि पुन्हा एक शिट्टी होऊ द्यायची आणि गॅस बंद करायचा. आता हे कोशिंबीर बनवून घेते आहे. गाजर, बीट, काकडी, कांदा, टोमॅटो चॉपरमधूनच मी बारीक करून घेतलेला आहे. आणि आता सुरुवातीला कांदा, गाजर, बीट, काकडी हे टाकलेलं, नंतर टोमॅटो, अर्धी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आणि एक वेळा पुन्हा असं चॉपरने हे करून घेते, चॉप करून घेतलेलं आहे. पाहिजे तेवढी कोशिंबीर तुम्ही बनवून घ्या. आता यामध्ये दही दोन ते तीन चम्मच दही, घट्ट असं दही आहे ते टाकलेलं आहे.
आणि आपली कोशिंबीर तयार आहे. बीटने कलर एकदम असा पिंक कलर आलेला आहे छान. गॅस बंद केल्यानंतर पूर्ण कुकर गार होऊ द्यायचा, त्यानंतर खोलला आहे, बघू शकता खूप छान असा परफेक्ट आपला ग्रीन चिकन पुलाव तयार झालेला आहे. अप्रतिम असा सुगंध येतो आहे, टेस्ट अप्रतिम आहे. नक्की ट्राय करा, बनवून बघा, तुम्हाला आवडणार. आणि मी बनवलेल्या पद्धतीने पुलाव बनवा आणि आवडलाच तर कमेंटद्वारे आवर्जून कळवा. खूप छान झालेला आहे, अप्रतिम अशी टेस्ट लागते आहे. आणि आजची रेसिपी ग्रीन चिकन पुलावची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असतील दादा ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. बघू शकता. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद, पुन्हा भेटू.